कोणत्या राशीची आई कशी असते असा प्रश्न तुम्हालाही कधी पडलाय का? कारण आई ही ती व्यक्ती आहे जी आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाला खास बनवते. पण तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या आईचा स्वभाव तिच्या राशीवरून ठरतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक राशीची आई कशी असते. मग तुमची आई मेष राशीची आहे की मीन राशीची, हे सगळं आज आपल्याला कळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीची आई या खूप उत्साही आणि प्रेरणादायी असतात. त्या नेहमी तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि ध्येय गाठण्यासाठी प्रोत्साहित करतात. पण हो, त्यांचा राग पण तितकाच तीव्र असतो, पण तो राग लवकर शांतही होतो. जर तुमची आई मेष राशीची असेल तर तुम्हाला तिच्याकडून नेहमीच एक सकारात्मक ऊर्जा मिळते. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आई या खूप प्रेमळ आणि स्थिर स्वभावाच्या असतात. त्यांना तुम्हाला स्वादिष्ट जेवण बनवून द्यायला आणि घर सुंदर ठेवायला आवडतं, पण त्या थोड्या हट्टीही असतात. जर त्यांनी काही ठरवलं तर ते झालंच पाहिजे. तुमच्या आईचा स्वभावही असा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आता येते मिथुन रास. मिथुन राशीच्या आई या खूप बोलक्या आणि बुद्धिमान असतात. त्यांच्याशी गप्पा मारणं म्हणजे मज्जाच मज्जा. त्या तुम्हाला नवीन गोष्टी शिकवतात आणि तुम्ही त्यांच्याशी मित्रासारखं वागता. पण कधी कधी त्यांचा मूड खूप लवकर बदलतो. तुम्हालाही असं वाटतं का? नक्की सांगा. कर्क राशीच्या आई या खऱ्या अर्थानं आई असतात. त्या खूप भावनिक आणि काळजी घेणाऱ्या असतात. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल तर त्या तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहतात. त्यांना तुम्हाला लाड करायला आणि तुमच्यासाठी सगळं परफेक्ट करायला फार आवडतं. पण हो, त्या थोड्या जास्तच प्रोटेक्टिव्ह असू शकतात. पुढची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या आई या रॉयल आणि कॉन्फिडंट असतात. त्यांना सगळं मोठ्या थाटात करायला आवडतं बरं का. मग तो तुमचा वाढदिवस असो वा छोटीशी पार्टी, या तुम्हाला नेहमी स्टार बनवतात. पण त्यांना थोडं कौतुक हवं असतं. तुमची आई सुद्धा सिंह राशीची आहे का? मग त्यांचं कौतुक नक्की करा. त्यानंतर येऊया कन्या राशीवर. कन्या राशीच्या माता या परफेक्शनिस्ट असतात. त्यांना सगळं नीट आणि व्यवस्थित हवं असतं. त्या तुमच्या अभ्यासापासून ते तुमच्या आरोग्यापर्यंत सगळ्यांची काळजी घेतात. पण कधी कधी त्या जरा जास्त टीका करू शकतात. पण त्यांचं मन खूप शुद्ध असतं बरं का. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या आई या खूप शांत आणि संतुलित स्वभावाच्या असतात. त्यांना सौंदर्य आणि सुसंवाद आवडतो. त्या तुम्हाला नेहमी चांगलं वागायला आणि सगळ्यांशी प्रेमानं राहायला शिकवतात. पण निर्णय घ्यायला त्यांना थोडा वेळ लागू शकतो. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आई या तीव्र आणि रहस्यमयी असतात. त्या तुमच्या मनात काय चाललंय हे लगेच ओळखतात. त्यांचं प्रेम खूप खोल असतं, पण त्या खूप प्रोटेक्टिव्ह सुद्धा असतात आणि कधी कधी जरा जास्तच सतर्क असतात. तुमच्या आईचा स्वभावही असा आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या आई या साहसी आणि फ्री स्पिरिटेड असतात. त्यांना फिरायला, नवीन गोष्टी अनुभवायला आवडतं आणि त्या तुम्हालाही स्वतंत्र विचार करण्याची प्रेरणा देतात. पण त्यांना कधी कधी थोडं जास्तच बिनधास्त वाटतं. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या आई या मेहनती आणि जबाबदार असतात. त्या तुम्हाला शिस्त आणि मेहनतीचं महत्त्व शिकवतात. त्यांचं प्रेम थोडं गंभीर वाटतं, पण ते खूप खरं आणि खोल असतं. त्यांना तुम्हाला यशस्वी पाहायला आवडतंच. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीची आई या युनिक आणि क्रिएटिव्ह असतात. त्यांना नेहमी काहीतरी नवीन करायला आवडतं. त्या तुम्हाला स्वतःचा मार्ग निवडायला प्रोत्साहित करतात, पण कधी कधी त्या थोड्या डिटॅच वाटू शकतात. त्यानंतर शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या आई या खूप स्वप्नाळू आणि भावनिक असतात. त्या तुमच्या प्रत्येक स्वप्नाला सपोर्ट करतात आणि तुम्हाला नेहमी प्रेमाची ऊब देतात. पण त्या कधी कधी थोडे जास्तच भावनिक होऊ शकतात बरं का. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळालं असेल की तुमच्या आईचा स्वभाव तिच्या राशीशी कसा जोडला गेलाय. तुमची आई कोणत्या राशीची आहे आणि तिचा स्वभाव कसा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.